काळ होता 16व्या शतकाचा आणि पाच सत्ता या महाराष्ट्राच्या बराबर थै थया नाचत होत्या. एकूण आदिलशाही, एकूण मोगलशाही, एकूण डच, इंग्रज, पोर्तुगीज या महाराष्ट्राच्या उरावर थै थया नाचत होते. गावाचे गावं लुटली जात होती, गावाचे गावं पेटली जात होती, लुटलं जात होतं सर्वस्व आणि लुटले जात होती आया बहिणींची अब्रू. अभिमान तर सोडाच, पण स्वाभिमान सुद्धा सावकाराच्या पदरी गहाण पडला होता. अशा वादळवाऱ्यात जिजाऊ रूपी ज्योत सदैव तेवत होती. मनामध्ये विश्वास होता, धैर्य होतं, साहस होतं, सामर्थ्य होतं. 18 पखर जातीचं आणि 12 बलुतेदाराचं स्वराज्य उभं करायचं, पण करणार कसा, कुणाच्या भरोशावर, कोण होतं सोबतीला? आणि यावेळेस मासाहेब जिजाऊ 5 महिन्याच्या गरोदर आहेत. तत्कालीन परिस्थितीत शहाजी राजानं निजामशाही सोडली आणि आदिलशाहीची चाकरी स्वीकारली होती. आता शहाजी राजे विचार करते झाले, सकल सौभाग्यवती राणी साहेब जिजाऊ घेन, सकल सौभाग्यवती राणी साहेब जिजाऊंना ठेवावं, पण कुठं ठेवावं, कुठं ठेवावं? अरे एकही स्थान आता सुरक्षित उरलं नव्हतं. जिकडून तिकडून अन्याय अत्याचार अधर्माचं स्तोम माजलं होतं. कुठं ठेवावं अशा वेळेस? आणि त्याच वेळेस शहाजी राजांच्या डोळ्यासमोर उभा राहिला जुन्नर मावळातला अजाबाचा गड, गड शिवनेरी. आठही बाजूना प्रशस्त प्रशस्त मंदिर आहे. दऱ्या डोंगराचा आहे, कड्या कपारीचा आहे, नाना घाटांचा वाघाने गजबजलेला, दड्या डोंगरामध्ये काळ्या भोर माती डौलदारपणे विराजमान झालेला गड शिवनेरी. आणि गडाचे गडकरी विजय शिदोजी विश्वास यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई. शहाजी राजानं मासाहेबांची रवानगी शिवनेरी किल्ल्यावर केली आणि शहाजी राजे कर्नाटक प्रांती रवाना झाले. दिवसामागून दिवस जाऊ लागले आणि मासाहेब शिवाई देवीच्या मंदिरात रोज सकाळी जायच्या, भल्या पहाटे उठायच्या, पूजा अर्चा प्रार्थना करायच्या, दुपार तिथंच व्हायची. कालांतरानं हे असंच चालू राहिलं. आणि एके दिवशी मासाहेब जिजाऊ शिवाई देवीच्या मंदिरात बसल्या होत्या. दुपारची वेळ झाली, रखरखत ऊन पडलं होतं. आणि अशाच वेळेस दूरवरून कुठून तरी एक केविलवाणी किंचाळी मासाहेबांच्या कानावर पडली. आई ग, आई आई आई, वाचवा वाचवा, कुणीतरी मला वाचवा. आणि मासाहेबांचं काळी झाडावर एखादं पाखरू बसावं भरकन उडून जावं तसं पाखरू फडफडू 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 लागलं. मासाहेब उठल्या, धावत धावत दिंडी दरवाजाजवळ निघाल्या आणि त्याच वेळेस लक्ष्मीबाई सामने आल्या. मासाहेबांनी पाहिलं आणि मासाहेबांसमोर उभा राहून अशा हात करून उभ्या राहिल्या आणि मासाहेबांनी म्हणाल्या, मासाब अव बारीक मासाब अव कुठं निघालासा, मासाब कुठं निघालासा? आणि मासाहेबांनी म्हणावं, अगं बाई, अगं बाई, कुण्या तरी लेकराच्या आबरूला धोका आहे, जायला हवं, नाही तर त्या लेकराच्या आबरूची लक्तर वेशीवर टांगले जातील, जायला हवं, सोड मला.
आणि मासाहेब जिजाऊंचं बोलणं ऐकल्यानंतर लक्ष्मीबाई मासाहेबांच्या पायात पडल्या आणि मासाहेबासनी म्हणाला, मासाहेब अव पोटूशी हायसा तुम्ही आणि अशा वक्ताला जातासा आणि कुणा कुणाची आबरू वाचवतान हो, कुणा कुणाची आबरू वाचवतान मासाहेब. अहो अजून 8-10 दिवस नाही झालं बघा, एक तर नेताटी पोर लगीन करून शान म्हणून काय खालच्या कुसूर गावात आली आणि शेण शेणकूर कराय म्हणून शान काय, शेण शेणकूर कराय म्हणून शान काय नंदना सोबत नेली. पण त्याच वेळेस एका हैवानाची नजर तिच्यावर पडली. पाहिलं तिचं रूप, धरला तिचा हात, उचलली घोड्यावर नेली, भोगली रानो माळ केविल वाड्या किंचाळानं शहरला बावरला इथला मातीचा कननकन. आणि त्याच वेळेस तिनं टाव फोडला, टाव फोडला, कोण येईल कोण येईल, आला दादला धावला वाचवायला. पण त्याच वेळेस उभा कापला गेला आणि खांडोळी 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 करून इथंच मेला. आऊसाहेब, इथल्या तरण्या बांड सुनाचं सौंदर्य, लेकी बाळीचं रुपडं जणू काय श्राप ठरावा या महाराष्ट्राच्या मातीला, श्राप ठरावा. आणि मासाहेब जिजाऊ टपदिशी खाली बसल्या. लक्ष्मीबाई, यापासून कोणी वाचवणार नाहीच काय ग बाई, कोणी वाचवणार नाहीच. आणि मासाहेबांनी म्हणावं, त्याच वेळेस लक्ष्मीबाईनं म्हणावं, मासाहेब आता आता या धर्तीवरती फकस्त भगवंताना जन्म घ्यावा आणि तोच वाचवेल बघा. मासाहेब, आता मासने असं वाटतंय तुमच्या तुमच्या उदरांतूनच त्या भगवंतानं जन्म घ्यावा आणि इथल्या यवनांचा कर्दन काळ व्हावून अधर्माचा नाश करावा. मासाहेब, अधर्माचा नाश करावा. मासाहेब जिजाऊंचे दिवस भरत आले होते. गडाचे गडकरी विजय शुदजी विश्वास यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई मासाहेबांकडे आल्या आणि मासाहेबासनी म्हणाला, मासाहेब अहो पोटोशी हायसा तुम्ही, तुम्हासनी डोहाळे नाही खाऊ लागलं, काही खावंसं नाही वाटत तुम्हासनी, चिंचा आवळं कैरी बोरं काही खावंसं नाही वाटत, डोहाळं नाही खावं लागलं मासाहेब तुम्हासनी. आणि तशा मासाहेब बोलत्या झाल्या, डोहाळे डोहाळे आणि डोहाळे, कसले डोहाळे. तारदिशी मासाहेब उठून उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठ्या वळल्या, चेहरा लालबुंद, चेहऱ्यावर सूर्यासारखं तेज, आणि जसे वीज कडकडावी तशा कडाडल्या सौदामिनी राणी साहेब जिजाऊ. लक्ष्मीबाई, आम्हाला डोहाळे लागले पण कसले म्हणून सांगू, असं वाटतं लखलखती समशेर घ्यावी, समशेर म्यान करावी, जिरटोप घ्यावं, परिधान करावं, चिलखत घालावं, वाघरावर बसावं, रेखीत पाय अटकावी, टाच मारून मांड ठोकावी त्या घोड्यावर, जो माझ्या या बहिणीना उचलून नेतो.